तसं दुबईत जाणं काही नवीन नाही. कितीतरी लोक कोणत्या ना कोणत्या कारणासाठी दुबईला जातात. गुजरातमधील अशीच एक महिला दुबईला गेली, पण ती दर महिन्याला दुबईला जात होती. त्यामुळे सीमा शुल्क आणि महसूल गुप्तचर संचालनालय म्हणजेच CISFला तिच्यावर संशय होता. अन दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गुजरातमधील पारडी येथील ही महिला गेल्या 4 महिन्यांपासून दर महिन्याला दुबईला जात होती. या महिलेला पकडण्यासाठी ॲडव्हान्स्ड पॅसेंजर इन्फॉर्मेशन सिस्टीम ही विमानतळावर बसवण्यात आलेली. ॲडव्हान्स्ड पॅसेंजर इन्फॉर्मेशन सिस्टीम अतिशय उपयुक्त ठरली. कोणत्या प्रवाशाने किती वेळा आणि केव्हा परदेशात प्रवास केलाय हे ही यंत्रणा लगेच सांगते. या यंत्रणेने दिलेल्या माहितीवरूनच एक महिला दुबईला जाऊन दर महिन्याला सुरतहून दुबईत ये जा करत असल्याची माहिती कस्टम आणि DIRच्या अधिकाऱ्यांना मिळाली. 7 जून रोजी ती दुबईहून सुरत विमानतळावर उतरताच तिला थांबवून तिची चौकशी करण्यात आली आहे. दुबईच्या ट्रिपबाबत तिला कोणतंही समाधानकारक उत्तर देता आलं नाही. ती घाबरली. यानंतर तिला एक्सरे काढायला सांगितलं, पण महिलेने नकार दिला. अखेर तिला कोर्टात सादर करून वैद्यकीय तपासणीची परवानगी घेण्यात आली. एक्सरे रिपोर्टमध्ये महिलेच्या प्रायव्हेट पार्टमध्ये 2 कॅप्सूल सापडल्या, ज्यात सोनं होतं. ही महिला सोन्याची तस्करी करत होती. तिच्याकडून 41 लाख रुपये किमतीचे 550 ग्रॅम सोनं जप्त करण्यात आलंय. अधिकारी या महिलेची चौकशी करत आहे आणि सोन्याच्या तस्करीत आणखी लोकांचा सहभाग असल्याची माहिती मिळत आहे.